मी नामदेव विठ्ठल झिंगाडे. आज मी आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे हे दर्शवण्यासाठी की आज जगावर कोरोनासारख्या महामारीने आपलं अधिराज्य गाजवले. संपूर्ण देश आज संकटात आहे, पण या कोरोनाने आपल्याला एक धडा शिकवलेला आहे. धडा शिकवला आहे असं म्हणण्याऐवजी त्याने आपल्याला एक सुवर्ण संधी दिलेली आहे. कोरोनाच्या भीतीने ज्यांनी महाराष्ट्राच्या या मातीवर धन दौलत संपत्ती कमवली, इथे काम करून पैसा कमवला आणि आज आपल्या देशावर जेव्हा संकट आलेलं आहे, आज मुंबईवर संकट आलेलं आहे आणि मुंबई सोडून आज सगळे आपापल्या गावी जाण्याच्या ओढीत आहेत. ज्यावेळी मुंबईला संकट आलेलं आहे, मुंबईवर संकट आलेलं असताना मुंबई नको आहे त्यांना, त्यांना त्यांचं गाव हवं आहे आणि पैसे कमवण्यासाठी फक्त मुंबई हवी आहे. मित्रांनो, आज संपूर्ण मुंबई रिकामी होत आहे. मुंबई म्हणू नका तर संपूर्ण महाराष्ट्र रिकामा होत आहे. हे परप्रांतीय आपापल्या गावी निघून जाते. तर आपल्यासमोर एक मोठी संधी उपलब्ध आहे. आपण या संधीचं सोनं करायला हवं. म्हणूनच गेल्या दोन आठवड्यापासून मी माझ्या सर्व मित्रांना, सहकाऱ्यांना या बाबतीत समजवत होतो, या बाबतीत सांगत होतो आणि आज ती वेळ आलेली आहे. तीन ते चार दिवसापूर्वीच एक मी व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज पाठवले होते आणि ज्या ज्या व्यक्तींना व्यवसायामध्ये आपलं करिअर करायचं आहे, नवीन व्यवसायाला सुरुवात करायची, छोटं छोटं का होईना, मग अगदी उदाहरणार्थ सांगायचं तर एखाद्या ताईंना लाडू चांगले बनवता येतात, कोणाला चकली चांगली बनवता येते, कोणाला पापड चांगले बनवता येतात, तर कोणाला कपडे चांगले शिवता येतात, कोणाला चांगलं गाता येतं, तर कोणाला चांगलं वाजवता येतं, तर अशा अनेक, जसं कोणी मार्केटिंग चांगलं करू शकतं, कोणी भाजी विकू शकतं. आता आता या क्षेत्रामध्ये सर्वच ठिकाणी जागा उपलब्ध आहेत आणि त्या सर्व जागा आपल्याला भरून काढायच्या आहेत.
मग नुसतं बोलून चालणार नाही. आज मराठी माणसाचं मागे राहण्याचं मुख्य कारण काय? व्यवसाय करायचं म्हटलं तर त्याला वाटतं व्यवसाय म्हणजे गुंतवणूक. नाही रे बाबा, व्यवसाय म्हणजे गुंतवणूक नाही, व्यवसाय म्हणजे डेअरिंग, हिंमत असावी लागते. हिंमत असेल तर काही करू शकता. आपण उदाहरण पाहिलं आहे ना, धीरूभाई अंबानी, याच्याकडे काही गुंतवणूक करायला पैसा होता का? आज किती मोठा झाला आहे. लिज्जत पापड बनवणारी एक महिला होती जी घरी पापड बनवायची आणि इतर शेजारी पाजाऱ्यांना देत होती, परंतु आज त्याच्या पापडाचा ब्रँड तयार झाला, संपूर्ण देशभरात लिज्जत पापड गाजत आहे. तर मित्र हो, ही सुवर्ण संधी आपण सोडायची नाही. हीच ती वेळ, हीच ती घटिका. तर मी सर्वांना आव्हान करतो की आपल्यातली कला बाहेर आणा, त्याला वाव द्या. आपण नवीन उद्योजक तयार करणार आहोत. त्या उद्योजकांना उद्योगासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता आपण प्रेरणा प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून करणार आहोत. प्रेरणा प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्टचा मी संस्थापक अध्यक्ष आहे आणि मग तिथे एक हजार जर नव उद्योजक जरी असतील तरी त्या उद्योजकांचा उद्योग आधार म्हणजे M S M E licence जो उद्योगासाठी अत्यंत आवश्यक असणारा परवाना आपण मोफत आमच्या संस्थेमार्फत देणार आहोत. एवढंच नाही, सरकारने घोषित केलेल्या ज्या ज्या योजना आहेत स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी, छोट्या छोट्या लघु उद्योग उद्योजकांसाठी, त्या सर्व योजनेचा लाभ घेणार आहोत. त्यासाठी माझे जवळीक चे जवळचे मित्र आहेत, या क्षेत्रामध्ये ते काम करतात. सरकारच्या ज्या ज्या धोरणं आहेत, ज्या ज्या योजना आहेत, त्या योजनेवर ते काम करतात आणि त्यांचा आपल्याला या क्षेत्रामध्ये नक्कीच उपयोग होईल. या या ग्रुपमध्ये जी लोकं जॉईन झालेली आहेत, काही सुरुवातीपासूनच उद्योजक आहेत ज्यांना कामगारांची गरज आहे, काही नवीन उद्योजक आहेत ज्यांना पाठबळाची गरज आहे. मग आपल्याला पाठबळ हे आपल्याकडे असणारे पूर्वीपासून उद्योजक जे आहेत ते आपल्याला आपलं पाठबळ देतील. मी असं म्हणत नाही आहे की उद्योग करण्यासाठी आपल्याला स शिक्षणाची अट आहे. आज कितीतरी उदाहरणं आपण पाहिली असेल की शिक्षण न घेतासुद्धा आज त्या क्षेत्रामध्ये त्या एवढं मोठं स्थान त्यांनी मिळवलेलं आहे. तर त्यासाठी लागते मेहनत, चिकाटी, जिद्द, हे सगळं आपल्यात असणं गरजेचं आहे. का बरं आपल्या परप्रांतीय लोकांनी आपल्यावरती अधिराज्य गाजवलं? त्याचं कारणच हे आहे की आपण कुठेतरी कमी पडतो. आपल्यातला कमीपणा आता आपण शोधलाच पाहिजे. शोधलाच पाहिजे नाही, त्याला काढून टाकला पाहिजे. कोरोनासारख्या या फालतू विषाणूने आपल्याला शिकवून दिलं आहे की आपल्या देशामध्ये राहा आणि आपलाच व्यवसाय करा. काय गरज आहे हो आपल्याला परप्रांतीयांना घेऊन चालण्याची? किती अनेक दुकानं अशी आहेत जिथे मराठी माणसाचं दुकान आहे, पण काम करणारा लेबर किंवा हमाल मात्र भैया असतो, परप्रांतीय असतो. कारण आम्हाला मेहनत करायला नको. भाजी विकायला आम्हाला लाज वाटते. दूधवाला भैया, भाजीवाला भैया, मच्छीवाला भैया. अहो काय काय चालवलं आहे काय? आपण नाही का करायच्या या गोष्टी? पण आज या विषाणूच्या संकटामध्ये जे लोक लॉकडाऊन झालेलं आहे, त्या लॉकडाऊनमध्ये आता आपल्याला चित्र काय दिसतंय? आपलीच माणसं आपल्यापर्यंत आपल्या गरजेच्या वस्तू पोचवत आहेत, परप्रांतीय पोचवत नाहीत. मग लॉकडाऊन पुरता मर्यादित आहे का हे? याला आपण पुढे नेऊ शकत नाही? तर पुढे नेणे ही काळाची गरज आहे. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण स्वतःहून या रोजगारात या. या रोजगारात म्हणजे तुम्ही तुमच्या तुमच्या स्केलप्रमाणे, तुम्हाला ज्या स्केलमध्ये, ज्या बिझनेसमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला आवड आहे त्या आवडीला व्यवसायामध्ये निर्माण निर्माण करा, व्यवसाय निर्माण करा त्या आवडीत. बघा, प्रगती आपली नक्कीच होणार आहे. मला आशा आहे माझ्या ग्रुपमध्ये जेवढे सभासद आता नव्याने जॉईन झालेले आहेत, उद्योजक किंवा नवीन उद्योजक, हे सगळेच एकमेकाला साथ देतील आणि पुढे घेऊन जातील. या महामारीने आपल्याला एकत्र येण्यास शिकवलेले आहे. जात धर्म भेद कुठला पाळू नका. मला अभिमानाने सांगावंसं वाटेल, बघा गुजराती लोकांकडे पहा ना तुम्ही, एकाही माणसाला ते कधी पडू देत नाहीत. कुठल्याही गोष्टीची त्याला मदत पाहिजे असेल व्यवसायामध्ये, त्याला ते करतात. कारण आपला माणूस कधी पडला नाही पाहिजे अशी त्यांची एक जिद्द असते. ती जिद्द आता आपल्यात आलेली आहे. या विषाणूने आपल्याला धडा शिकवला आहे, आपल्याला एकत्र आणलं आहे आणि ही एकता कायम टिकवण्याचं काम आपलं आहे. माझी ही मुलाखत जन आधार टाइम्स, आपला समाज मार्गदर्शक यांच्या वतीने आपल्यापर्यंत पोहोचत आहे. खरोखरच या दोन्हीही वृत्तवाहिन्यांचं मी मनापासून आभार मानतो, कारण छोट्या छोट्या लोकांना मोठं करायचं काम जर कोणी केलं असेल तर या दोन वृत्तवाहिन्यांनी केलेलं आहे. या दोन्ही वृत्तवाहिन्यांनी सुरुवातीला आपलं साप्ताहिक तयार केलं, साप्ताहिकातून ते मोठे होत गेले आणि आज वृत्तवाहिनींपर्यंत पोचलेले आहेत. येणाऱ्या दोन वर्षात यांचं स्वतःचं महाराष्ट्रभर गाजणारं वृत्तवाहिनी असेल अशी आशा बाळगतो. परमेश्वराकडे साकडं घालतो की माझ्याच माणसांना मोठं कर देवा.
माझ्याच माणसांना मोठं कर आणि आपल्या या समाजाला मोठं कर, या व्यावसायिकांना मोठं कर आणि आम्हा सर्वांना शक्ती दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आज जो संदेश दिलेला आहे समाजातील मराठी बांधवांना की आज जगामध्ये नोकऱ्यांची सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे. नोकरदार माणसं विचार करतात की मी व्यवसायात येऊ कसा, व्यावसायिक माणूस विचार करतो की मी नोकरदारांना व्यवसायात घेऊ कसा. तर ही संधी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, तर आपण सर्वांनी या व्यवसायामध्ये उतरा. छोट्यात छोटे व्यवसाय आहेत जे आपण करू शकतो आणि या सगळ्या व्यवसाय करण्यासाठी आमची जी संस्था आहे तुम्हा सगळ्यांना सहकार्य करणार आहे. आणि हा जो मी संदेश या दोन वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे तो तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो शेअर करा, जेणेकरून मराठी उद्योजक तयार होतील. आज परप्रांतीय आपल्यावरती आतापर्यंत अधिराज्य गाजवत होते, आज आपण या संधीचं सोनं करू. कोरोनाने आपल्या जगावरती संकट जर आणलं आहे, परंतु कोरोनाने आपल्याला एक चांगला संदेश दिलेला आहे की आपण सगळेजण एक होऊया आणि एकत्र झालेलो आहोत. आज आपण बघतोय मराठी माणूस भाजीपाल्यापासून आंब्यांपासून या सगळ्या गोष्टी विकतोय, तर याला आपण शेवटपर्यंत आता कंटिन्यू करूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश गेलाच पाहिजे. मी एक मराठी माणूस आहे म्हणून आपणास विनंती करतोय कळकळीची की आपणही हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून जास्तीत जास्त मराठी उद्योजक तयार करण्यासाठी मला सहकार्य करा आणि माझा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे त्याबद्दल या दोन वृत्तवाहिन्यांचा मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सांगळसोबत निलेश हरिश्चंद्र धुरी, जनाधार टाइम्स, मुंबई, गोरेगाव.